नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिटलचं पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सहा पिल्लं, एक ब्रीडर आणि गाभण दोन शेळ्या आणि एक आदनपाट असा दहा नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सुभेदार गोट फार्म, गाव रांजणी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि या पहा शेळ्या. हा ब्रीडर आहे मित्रांनो आणि दोन शेळ्या अडोतीस चाळीस हाईटवर, सहा दात, चार दात, तीन साडेतीन महिने गाभण आहेत आणि एक आदनपाट आहे, तीही गाभण आहे. आणि सहा पिल्लामध्ये दोन बोकड आणि चार पाटे आहेत. साडेतीन चार महिन्याचे पिल्लं आहेत सहा. आणि ब्रीडर मित्रांनो रेड आईजमध्ये, दोन दात फ्रेश, उंची बेचाळीस, वजन पंच्याऐंशी प्लस किलो, प्युअर बिटलमध्ये आहेत सर्व. असे हे दहा नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सुभेदार गोट फार्म, गाव रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस छप्पन ब्याऐंशी नव्वद. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एक ब्रीडर, सहा पिल्लं, दोन शेळ्या आणि एक आदनपाट पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.